झालेला आहे. तर आमच्या स्टँडच्या लगतचा जो कालवा होता कॅनॉल इरिगेशनचा, तर नॅशनल हायवेचं काम पूर्ण झालं, परंतु कॅनलचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही आहे. तर उपविभागीय अभियंत्यांना माझी विनंती आहे.
तुंगतचे सरपंच आहेत ना, पुढे या ना, साईडला या, पुढे ए, जरा खाली बसा रे, खाली बसा.
हो हो.
हो थांबा की, हो जरा बसा खाली.
हॅलो.
हा बोला मॅडम.
तुंगतचा जो ओढा आहे त्याला गेली दहा वर्ष पाणी आलेलं नाहीये. शेतकऱ्यांनी बऱ्याच वेळा प्रयत्न केले, परंतु आणखीनही त्या ओढ्याला पाणी नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नॅशनल हायवे जो झालेला आहे आता पालखी मार्ग, तर आमच्या बस स्टँडच्या शेजारचा जो कॅनॉल होता इरिगेशनचा, तर त्या कॅनॉलचंही काम अद्याप पूर्ण झाले नाही. रोडचं काम झालेलं आहे, परंतु कॅनॉलचं काम पूर्ण झालेलं नाहीये.
साहेब बोला.
विषय पहिलाच आलाय माझ्या हातात.
विषय साहेब तुमच्या भागातला विषय आहे, पाणी येत नाही दहा नंबरला,
हॅलो.
ते करून घेतो सर. मेकॅनिकल मशीन लावून वगैरे कसं घेता येईल पाणी वगैरे.
आणि तो जिथं आपला ओव्हरब्रिज अंडरपास झालाय त्या अंडरपासच्या बाजूला ब्रिज आहे, तो कॅनल आहे, त्या कॅनलचं काम करून द्यायचंय.
हां.
Babasaheb एक मिनिट द्या. Babasaheb,
नॅशनल नाही, आतल्या कॅनल यांचा तुमच्याकडेच आहे ना,
हां, tungat सर.
Babasaheb, Babasaheb,
नाही, काढून घेऊ सर, काढून घेऊ.
दहा नंबर ना
Babasaheb,
साहेब, ते मुरुम काढून ते त्याप्रमाणे करून घ्यायचे.
काढून घेऊ, काढून मागणी आलं तर काढून घेतो सर.
Babasaheb, अ, रोज पंढरपूर पुणे रेल्वे चालू करावी.
हॅलो, ऐका तो विषय येऊ द्या दोन.
गावाच्या लगतच्या वाड्या म्हणजे काय वस्त्या त्या ते आणि गावातल्या काय गल्ल्या त्या, तिथं आम्ही पंचवीस पोलची मागणी आणि अडीच टन डीपीची मागणी केली होती. तीन वेळा पत्र दिलं आम्ही. परत मला जर मरणपत्र दिलं तेवीस सात दोन हजार म्हणजे तेवीस पासून आमदार साहेबाचं लेटर बी दिलं, तरी आज काय त्यांनी काही त्याच्यावर कारवाई केली नाही, काय सुद्धा आम्हाला फक्त उडवाउडवीची उत्तरं मिळतात. आणि पाटील साहेब जरा सिरियसपणे तुम्ही उत्तर दिलं तर ना आज बरं होईल.
नाही सर, ह्याचे प्रस्ताव सगळा मंजूर आहे, प्रकरण मंजूर आहे, त्याला फंडिंग दिलेलं नाही अजून. डीपीडीसी मध्ये आपण मंजूर केलंय ते.
तेवीस सहा दोन हजार सात आमदार साहेबाचं पत्र आहे.
हो की आपण मंजूर केलंय ना,
हा, मग तेव्हा तेव्हापासून निधी मंजूर नाही असं कुठं झालंय काय रे?
फंड आल्याशिवाय काम करू शकत नाही ना.
असं काय झालं? ही उत्तर बरोबर नाही ती.
एक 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 थांबा.
दोन वर्ष झालं.
ए अरे तुला दोन माईक माईक एक मिनिट.
आबा, आपण सर बबनदादांच्या ह्याच्यामध्ये आपण प्रस्ताव आलेला होता, आपण एस्टिमेट मंजुरीसाठी अंदाजपत्रक मंजूर केल्या, मात्र त्याला फंडिंग अवेलेबल नसल्यामुळे नाही झालं सर.
आपण बोलू. त्यांना डीपीडीसीत डीपीडीसी डीपीडीसीत आपण पैसे देऊ तुंगतला.
डीपीडीसी मध्ये काम आलेलं नाही. आबा, आमचा खरातवाडी.